नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये मानसिक क्षमता चाचणीमध्ये आहे हमखास येणारा प्रश्न, मालिका पूर्ण करा. तर हा प्रश्न फळ्यावर लिहिलेला आहे. अनुराधा आपल्याला तिच्या भाषेमध्ये समजावून सांगणार आहे. सांग अनुराधा.
हा भागाकार चिन्ह 12 होतो, परत हा उपर जाईन महा आयो, नंतर हा भागाकार चिन्ह महा होतो, हा 12 आयो आणि साईड नंतर हा भागाकार चिन्ह एक होणार आणि मह जाणार. नंतर हा अधिक चिन्ह मह होतो, हा साईडनं जाईन 12 जाणार. नंतर हा एक होणार आणि मह जाणार. नंतर हा साईड होणार आणि यो 12 होणार. नंतर हा वजाबाकी चिन्ह 12 होतो, यो येठो आणि मह जाणार आणि यो नंतर मह होतो की हा साईड नाही 12 जाणार. नंतर उंच जाईन यो मह होणार. नंतर हा गुणाकार चिन्ह मह होतो, नंतर हा साईड जाईन 12 होणार. नंतर हा उपर जाईन मह होणार, नंतर साईड जाईन 12 होणार.
मग अशा प्रकारचं उत्तर आपलं असेल. टाळ्या वाजवा तिला.